राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्रियांचा मदन वायू विषयी बऱ्याच लोकांना कमी माहिती, थोडी थोडं आपण थोडं डीपमध्ये नॉलेज घ्यायला काय हरकत नाही असं माझं मत आहे. स्टोरीची सुरुवात संत तुकाराम महाराजांच्या गाथेत एक सुंदर अभंग आहे आणि ह्यो समर्पक आहे ह्या स्टोरीशी, लक्षात घ्या. का वागायचं कसं आणि ह्या जीवनात वाचायचं कसं हे कळलं पाहिजे. जो वाचला तो वाचला, नाही तर बुडाला. तुकाराम महाराज म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्यारत्न होती जी सात्विक, तयाचा हारिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, आणिक चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कन्यारत्न हा असा विषय आहे की ज्यांनी ज्यांनी रत्न पैसे देऊन ॲबॉर्शन करून टाकली, ठाणा ठाणा बॉम्बाला त्यांच्याच पोराला पोरगी मिळाना. हा, याला म्हणायचं नियती. हा, जसं करावं तसं भरावं. आजची जी घटना आहे, आता कसं आहे खरं सांगू तुम्हाला, ह्या कलियुगामध्ये अजून तुम्हाला मी कायम सांगत असतो की बाबा अजून ह्या उघड्या डोळ्यांनी काय काय बघायची पाळून सांगता येत नाही, लय त्याच्यावर तुमचा विश्वास बसणार नाही असं सुद्धा घडायला लागले आता. आणि ती स्टोरी तुमच्यासाठी आज सांगणं गरजेचं आहे. त्यातून वाचायचं कसं आणि तरुण जायचं कसं तुम्ही ठरवायचं. कलकत्त्यामध्ये किशननगर नावाचा एरिया आहे आणि गल्ली नंबर 5 मध्ये घडलेली घटना आहे आणि किशननगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रेकॉर्डेड घटना आहे. असा विषय. शिल्पा नाव खतरनाक. हा, शिल्पा शेट्टी बिट्टी नाही बरं का, शिल्पा. हा, शिल्पा दास आणि ही 27 वर्षाची युवती आहे. का लग्नच नाही अजून, का नाही त्याचं कारण आहे पुरीची अशी मानसिकता आहे. हा, आता ही जर ही मडकं आहे ना, हे मडकं बदललं की विचार बदलतात. प्रत्येकाचं मडकं वेगळं आहे, कुणाचं मडकं कसं कुणाचं मडकं कसं काही सांगू शकत नाही. त्याच्या सहवासात आल्यानंतर कसं कळतं की हे मडकं असं आहे बुवा. हे मडकं त्या शिल्पाचं असं आहे, लग्न करून नवऱ्याची दासी बनायचं नाही, त्यांनी कमवायचं आणि मी खायचं आणि त्यांना रबाब चोदवायचा जमणार नाही. ते मध्ये आधी दुसून यायचं, त्यांनी एखाद्या मुसकाडीत मारायची आणि दुनीन बांडीन पोरं काढून then, पोरं मोठी कर, जमणार नाही. मी कसं स्वतंत्र भारताची स्वतंत्र स्त्री आहे, मी माझ्या पायावर उभे राहून दाखवीन, ह्या अशा प्रकारचा विचार करणारं मडकं. मग करायचं का? ये 12वी 3 विषय गेलेली, शिक्षणात त्यांचं डोकं चाललं ना, उभी कशी राहायची पायावर, हातावर का डोक्यावर उभी राहायची, उभं राहायचं लय अवघड आहे, शिक्षण लागतं, शिक्षण नाही म्हणली आर्ट, कलेकडं वळलं पाहिजे. कला तिने आत्मसात केली, ती काय आता गल्लूबोळा झालं आहे. कुठली कला? मेकअप आर्टिस्ट आणि तुम्हाला सांगतो ब्युटी पार्लर.
केलं कुठंतरी कोर्स, मिळलं सर्टिफिकेट, आली त्या कलकत्ता शहरामध्ये, टाकलं तिथं. करणारी करत्यात, पैशावली करत्यात. एका मेकअपचा 700 रुपये खर्च, म्हणजे ऐकून या बरं, 700 रुपये लागतात बाईचं तोंड रांगवायला. त्या 700 रुपयाचं धान्यासकट आठवड्याचा बाजार येतोय इथं आपल्या ग्रामीण भागात तुम्हाला सांगतो. पण ती लोकांचं मोठ्याचं सगळं मोठं असतं, ती कुठं रंगू कुठे केस काढायचं तिथं पैसे असतात, म्हणजे कुठली पण असा विषय. ती मेकअपचं ती आतला विषय तुम्हाला कळायचा नाही लई. हां, ती फक्त ब्युटी पार्लर असतं, पण ती एक प्रकारे केस काढण्याचा कार्यक्रम असतो. मग त्यांचा तो व्यवसाय बा, आपल्याला त्याच्याबद्दल दुमत असायचं काय कारण नाही. हिने केला बा कार्यक्रम चालू, तो मेकअप आर्टिस्ट चालून द्या, आपल्याला काय करायचे. पण हे करत असताना तिला पैसे भरपूर मिळायला लागले, 1000-1200. आणि हिचं डोक्यात सोपा विषय होता. तिसऱ्या मजल्यावर एक रूम घेतली होती भाड्याने. तिथं तसं बाई माणूस आहे ती स्वतः, ती पोरगी, आईबापा सगळी गावाकडं, मी पाया उभं राहायला चालली, राहील ना पाया उभी ती. 2-3 हजार रुपये, 2000 रुपये जरी आले तरी खायला काय एकटा जेवण सदाशिव एवढं पैसे लागत नाहीत. तिला त्या डोक्यात होतं की चांगले 4-5 लाख रुपये, 7 लाख रुपये साठवावा, मग डोकं चालवावं लागणारच. तिथं राहायची बाई माणूस आहे ती, काही जेवणाचा विषय नाही, सकाळ सकाळ खायची, पैसे साठवायची, बँकेत पैसे टाकायची. आता वय कोणासाठी लपलेलं नाही, 27 वर्षाचं वय म्हणलं. आता मग मला सांगा, 14-15 वर्षीच जाणीव होती मुलांना लैंगिक भावनांची, निसर्ग आहे ती काय होणार त्याबद्दल वाद नाही. 10 आणि 12 वर्ष नाही स्वतःला कंट्रोल करू शकत बऱ्याचशा मुली किंवा मुलं, असा विषय. लोकांचं आता जग असं झालं आहे की 100 वर्ष कोणाला जीवन नको आहे, असं कलरफुल लाईफ जगायचं. म्हणजे कसं जगायचं, 10-20 वर्षात जगायचं, पण पोरांना वाटतं थार घेऊन फिरायचं, पोरींना वाटतं 5-5 आपले बॉयफ्रेंड असले पाहिजेत. हा सोमवारी एक, मंगळवारी एक, बुधवारी एक, वेगवेगळं वेगवेगळं टायमिंग, वेगवेगळी मजा, असं बरंच खतरनाक जग निघालं, तुम्हाला माहिती नाही. आता डिमांड नावाचा एक प्रकार आला आहे मार्केटमध्ये. डिमांड म्हणजे काय कळतं तुम्हाला? सोपं नाही ती. पूर्वीचं आता तुम्ही ऐकताय नाही, तुमचे आजा पंजा हातावाचा काळ असा होता की नवरा बायकोचं लग्न झाल्यावर एक पोरगं पर्यंत नवरा बायको बोलत सुद्धा नव्हते. बोला आता पदर तर हटतच ना डोक्यावरचा पदराचा विषय नाही, पण बोलत सुद्धा नव्हते. आता काय लय अवघड झाले बरं का. आता आता कसं आहे, नुसतं फोनवरच मैत्री झाली तरी किती टायमिंग आहे, काय साईज आहे, अहो खरंच तुम्हाला खोटं अजिबात लबाड बोलत नाही, असं सुद्धा पोरी विचारते. इतकं ॲडव्हान्स जग झालं आहे आता. हां, आमच्यासारख्याला असं वाटतं आईला पटकून डोळे मिटलेलं बरोबर, कधी कधी लय अवघड झालं आहे आता. अजून 5 वर्षांनी काय होईना अशी शंका वाटते मला. ही जी शिल्पा दास आहे, हे शिल्पा दास पैसे मिळत होते, 2 वेळ पोटाला अन्न होतं, हाताला काम होतं. काय होतं, सगळं माणसाला मिळलं की जेव्हा संध्याकाळी ती बेडवर स्वतःला जोखून द्यायची झोपण्यासाठी, त्यावेळी हात कुठं गप बसतात? मोबाईलजवळ. मोबाईल लय वाटलं केलं बरं का, ह्या घटनेला सुद्धा मोबाईल कारणीभूत होते. तिची लैंगिक इच्छा पूर्ण होत नव्हती, तिला लग्नाची गरज होती, शरीराला पुरुषाच्या सुखाची गरज होती. मग ती मोबाईलमधून स्वतःचं समाधान करून घ्यायची असं समजा. काही क्लिप पाणी हे ते. त्याच्यामुळं व्हायचं काय, संप्रेरक आतली इतकी स्त्रवायची, संप्रेरक रक्तात इतकी मिक्स व्हायची की तिला तो मदन वायूसारखा प्रकार आला. तिला काय म्हणलं, काही करून हे करायचं, काही करून हे सुख घ्यायचं. आता तिला काय ते शक्य नव्हतं, पण बऱ्याच गोष्टी असं नसतं की बाबा कुणी येन हाणतो शॉट, असं नसतं जगात, ध्यानात ठेवा. ती लय स्टेप बाय स्टेप प्रोसेस असती. आणि कधी कधी एकांतात माणूस फार सैल असतो मनाने, प्रत्यक्षात जर एखाद्याला डायरेक्ट तो कार्यक्रम करायचा म्हणला ना, ती तितकं सोपं नाही, काहींना माहिती आहे. आणि ह्या घटनेमध्ये अतिशय इतका भयानक प्रकार. आणि घटनेची तारीख सांगतो तुम्हाला, 21 जानेवारी 2025. हा, अजून तर आज 31च तारीख आहे, म्हणजे ह्याच महिन्याची घटना आहे आणि 10 दिवस झाल्यात घटनेला. भयानक. त्या 21 जानेवारी सकाळच्या दुपारचे 1:30 वाजल्यात, ही बंद करून घरी कायला आली गिळायला. सकाळ 2-3 तास, दुपारचं काय एवढा धंदा नसतो म्हणून सकाळ संध्याकाळ रात्री पण 9-10 वाजेपर्यंत सुद्धा चलतं मेकअप, पण दुपारची आली बुवा, गिळली, पलंगावर झोपली, थोडी तास 2 तास झोपावं आपलं जावं. पण तिला काय ती इच्छा म्हणजे तीव्र इच्छा झाली संबंध करण्याची. आता हिने डोकं काय लावावं, तिथून ती आली गॅलरीत. गॅलरी म्हणजे तिसऱ्या मजल्यावरची गॅलरी, वरचा भाग. खाली रस्त्यावर बघितलं कोण चाललंय कोण नाही. त्याच वेळेस पंकज हिमांशू मंडल नावाचा 17 वर्षाचा विद्यार्थी चालला होता रस्त्याने आपला. हॅलो म्हणली, पोरगा गोरा गोमटा अमका तमका मस्त, हिच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान, अल्पवयीन. त्याला हाक मारली, त्याला आवाज, ओ बाबू, तिकडं बाबू शब्द जास्त वापरतात, ओ बाबू प्लीज मुझे हेअर ड्रायर, मग ती केस वाळवण्याचं मशीन असतं. केस म्हणजे कुठलं नका समजा तुम्ही, त्या डोक्यात काय बी येईन, आपल्या डोक्याचं केस ते वाळवायचं एक मशीन असतं, असं गरम हवा येते त्याच्यातून. हां, ओ बाबू ओ मशीन लगा दो प्लीज प्लीज, 2-3 वेळा प्लीज म्हणलं. आता विद्यार्थी दशेतला पोरगा, त्याला म्हणला आंटी मदत मागते, करायला पाहिजे. पायऱ्या पायऱ्या दुपारची वर्दळ नव्हती का, तो गेला वरती, तिने त्याला रूममध्ये घेतला, रूम लावून घेतली. आत आली की हेअर ड्रायरचं जे पिन होती, ह्यांनी विचार केला, आला एखादी वस्तू खुर्ची बिडची ठेवते, ही खुर्ची उभी राहून ही पिन लावू शकली असती, एवढा काय विचार केला. त्यांनी पिन लावून दिली हेअर ड्रायरची, चेक केला, ऑन झाला, ऑफ झाला. ती म्हणली तू माझं लय चांगलं काम केलं, बस तुला खायला देते. त्याला बेडवर बसावं. आता वन रूम किचन असंच असतं, एकच रूम असते, आत किचन असतं. तिने आतून आपल्याकडं ते मैद्याचं ते पदार्थ आहे बघा, बालुशाही तसला पदार्थ गोड, त्याला ते गोड जास्त चालतं कलकत्त्यात, ध्यानात ठेवा. कोल्हापूरला कसं तिखट चालतं तसं तिकडं गोड चालतं, जे त्याचा आपापला संस्कृतीचा विषय. ती त्यांनी खाल्लं, पाणी ग्लास भर दिलं, पाणी पिलं. ती त्याच्या शेजारी बसली आणि त्याचा हात घेतला आणि स्वतःच्या छातीवर दाबून धरला.
आता कसं आहे माहिती आहे का, इथं सिग्नल मिळाला बरं का, ध्यानात ठेवा. हा नियती सिग्नल असतो की बाबा पुढच्याला कळतं की पुढच्या माणसाच्या मनात काय आहे. म्हणजे माझ्याशी थोडक्यात शरीर संबंध कर, असं त्याचं ती हालचाल असते. आणि काय होतं खरं सांगू का, आता हा जो पंकज आहे हा बी तसा तुंबलेलाच गडी, म्हणजे काय कुठे ते सेटिंग नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. आणि मग बऱ्याच वेळा असं होतं का ती बाई तेवढी जग्यातली जागा नाही, त्याला काहीतरी वेगळं म्हणतात, ते अखंड जागा असतो तो नाही का, ती फराक फराक पण अशी मोठी टॅक्सी का मॅक्सी काहीतरी म्हणतात. आणि ती सेंट मारला आणि तीन बाई बी काही वाईट नाही ती, ह्याच्यात बघा थंबनेलमध्ये खतरनाक ओरिजिनल फोटो. हात दाबून धरल्याबरोबर हे लागला रेंजमध्ये यायला. आता ती काय शरीर आहे, पण त्याने काही स्वतःला कंट्रोल झाला देवाधिकाला नाही सुटलं, याला पोराला काय व्हायचे 17 वर्षाच्या, तो तिच्या अधीन झाला. हिने त्याला बेडवर पालथा घातला, ओढणी पुढचे वरचे दोन्ही हात ओढणीने बांधली वर, मग बेडला जे खोटाडा असतात ना साईडला इकडं तिकडं कुठं, त्या खोटाला बांधून टाकले, खालच्या टांगड्या लावण्यापासून खाली तिकडं खाली बांधून टाकला. शनी बघितलं होतं, आईला म्हणला ते मोबाईलमध्ये हॉलिवूडच्या ज्या मूव्ही असतात त्या इंग्रजीमधल्या, त्या डबिंग करतात हिंदीमध्ये, आणि त्याच्यात मी असला प्रकार बघितला. आता ही परदेशाचीच गमती जमती सगळ्या इथे शिकत्यात लोक. हा त्यांनी ते बघितलं भाऊ, त्यांनी म्हणा जो होता है होने दो, जो हो रहा है अच्छे के लिए हो रहा है असं त्याला वाटलं, पण त्याला माहिती नाही पुढं काय खतरनाक कार्यक्रम आहे. आता विषय असा आहे ह्या घटनेमध्ये त्याला बांधून टाकल्यानंतर त्याची कापड बिपडं काढली आणि फुल रेंजमध्ये याचं साकीट पिन आणि त्या बायाच्या मोबाईलचं साकीट, कारण झालं चार्जिंग चालू, त्याला काय लागतंय तेव्हा. याला वाटलं विषय संपन बुवा, झालं 15 मिनिट 20 मिनिटानंतर झालं बाजूला. ह्याला दिलं आणून परत खायला प्यायला, पण हात काय कुठं सोडती बाया, पाय कुठं सोडती बाया, सोडा नाच. हा मग हा म्हणला सोड नाही तर मी वरडीन, वरडीन का ओके, लगेच आणला एवढा मोठा बोळा की कोंबला त्याच्या तोंडात काय आता वरडीन बोंबलायचा, वरडीन बिरडीन काय नाही आता, आता नुसता कणायचा तो. हा आणि 15-20 मिनटं अर्धा तास झालं, हिने आपला मोबाईल केला चालू, मोबाईलमध्ये वाकडं तिकडं बघायचं काहीतरी, येऊन बसलीच बोकांडी परत वर. तुम्हाला सांगतो विषय इतका खतरनाक झाला की मला तुम्ही आता जास्त खाली उतरायला लावू नका बरं का, तुम्हाला सांगतो एवढा खतरनाक विषय झाला की त्या मुलाला तब्बल 3 दिवस बंदिस्त किंवा असं बांधून टाकलेल्या अवस्थेत, त्याला तुम्ही किडनॅपिंगच म्हणू शकता कायद्याच्या भाषेत, तशा प्रकारे ठेवलं. आणि त्या संपूर्ण त्यात 9 वेळा त्या मुलाच्यावर अत्याचार करण्यात आले. हा कायद्याने गुन्हा आहे, ध्यानात ठेवा. हा तू असं आहे जग आता, ही आता तुम्ही अशा घटना ऐकायची सवय लावून घेत जा थोडीशी, कारण कसं होतं जिकडं म्हणजे कलियुग जसं पुढं पुढं सरकत तसं अजून भयानक भयानक ऐकायला मिळणारच आहे. आणि सांगायसारखे आमच्यासारखे असले तो ऐकणारे तो आहेतच, मग काही विषय नाही. विषय असा झाला की 3 दिवस दाबून ठेवल्यावर त्या पोराचं फार म्हणजे खराब कार्यक्रम, नांगराची सालपटंसुद्धा गेली फार, नांगरसुद्धा कधी कधी गंजतो माहिती आहे का तुम्हाला? हां, ती अवघड आहे. आणि मग ती त्याला जास्त वेदना बिदना व्हायला लागल्या. त्या पोर 17 वर्षाचं काय बारीक नव्हतं, त्यांनी असं डोकं चाललं की इथून सुटण्याचा एकच पर्याय, काही करून स्वतःला सोडवून घ्यायचं याच्यातून. एक हात त्यांनी ती घरी नसताना पार्लरमध्ये गेला असताना 3 दिवसानंतर संध्याकाळी 5:30 वाजता एक हात त्यांनी मोकळा केला. एक हात मोकळा झाला की पाटकून दुसरा मोकळा झाला. मग दोन्ही हाताने मिळून पायाचं सोडलं. ते फ्लॅट आहे त्याच्या दरवाज्यात गेला तर तिथून फ्लॅट बंद, तोंड मोकळं होतं. त्याने आवाज दिला. आवाज दिल्यानंतर लोकांनी ती कुलूप तोडलं, म्हणजे त्याला बाहेर काढा. लोकांना काही तपास नसतो. लोकं म्हणली ते बाल्कनीतून हाका मारले, म्हणले काढावं. मला काय झालं काय नाही म्हणला, मी आणि माझी बहीण इथं राहते हो, आणि ते बहिणीने मला कोंडून घेतलं आणि म्हणून मी हे केलं, तुम्ही कोडा तुला बिंदास काय नाही जा घरी. हां, तिथं काही सीसीटीव्ही नव्हतं. त्यांनी कुलूप तोडलं, काही 4-2 पोरांनी ही उतारला खाली पळालं तिथून. पळायला सरशी ते तिथून त्या वडिलांच्या घरी आपल्या घरी गेला आणि वडिलांच्या मिठी मारून जसा जसा रडलं पोर ती. हा जो पंकज मंडल आहे हा रडला. आता वडील म्हणले त्यांनी सगळा विषय जाणून घेतला की नेमकं काय झालं असेल. त्याला त्यांनी घेतलं, बायकोला बरोबर घेतलं, तिघं पोलीस स्टेशनला गेले. रीतसर त्या संबंधित म्हणजे नाव बी मला काय माहीत नाही, पण मला मी जागा दाखवू शकतो ती कुठं राहते काय. केली कंप्लेंट दाखल. कंप्लेंट दाखल केलं, पोलीस बी त्यांना घटनेचं गांभीर्य कळलं की वयस्कर महिला आहे किंवा मुलगी आहे, पण हा अल्पवयीन आहे, केस स्ट्रॉंग होऊ शकते. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी म्हणले मेडिकल करा. तर मेडिकलच्या रिपोर्टमध्ये खरोखर त्याच्या अवघड जागेचं कातड 2-3 जागा कट झालं होतं अक्षरशः, म्हणजे तितक्या वेदना त्याला नंतर व्हायला लागल्या. हां, अमानवी अशा प्रकारचा अत्याचार त्याच्यावर करण्यात आलेला होता. मग तिथून पोलिसांनी महिला कॉन्स्टेबलकडे, ही आता काय काय त्याच्या गोष्टी बी असतात, ती महिला कॉन्स्टेबल त्याच्यामुळे नियुक्ती केली जाते की महिलांना हँडल करायला महिला कॉन्स्टेबलच लागतात. हां, लोखंडानेच लोखंड कापायचं, तिथं आपण डोकं लावायचं नाही. महिला कॉन्स्टेबल गेल्या, हिला मेकअप अर्धा झाला ना, अर्धा अर्धा खाली केस बी काढायची राहिली होती, ती केसं काढायच्या आधीच उचलली बा तिथून. हां, उचलली ही शिल्पा दास आणली. आणल्यानंतर तिचं व्यवस्थित तिने सांगितलं, म्हणजे हे असं का केलं, काय विषय होता नेमका, FIR नोंदवली पहिली गोष्ट. आणि आज 11 दिवस अजून तपास चालू आहे किंवा ह्याच्यात अजून कोणाचा हात आहे का, किंवा हिने अजून अनेक मुलांचं अशा प्रकारचं लैंगिक शोषण केलेलं आहे का, असा सुद्धा म्हणजे तपास चालू आहे.
पण ही बातमी मीडियापर्यंत गेली. मीडियात ते कलकत्ता टाइम्समध्ये इथं बऱ्याच ठिकाणी ही बातमी आली. ती तुम्हाला सांगणं गरजेचं का, आपल्याकडं अजून आता गप जाखरीत काय होत असं बा माहिती नाही आपल्याला, पण अशा घटना अजून तर आपल्यात ऐकिवात नाहीत, पण किंवा होऊ शकतात. पण एखाद्या स्त्रीचा मदन वायू जर भडकला तर तो अशा प्रकारे वय त्याचं ही काही पाहत नाही, काही पाहत नाही. त्यामुळे कन्यारत्न यांना कशा स्वरूपाचं आहे हे थोडंसं पहा. आणि कन्यारत्न थोडं जर वाकडे तिकडे बघायला सुरुवात करत असेल ना, तारा रेरी एक नंबर पर्याय. व्याजाने काढा, उसने काढा, जमीन गहाण ठेवा, बचत गटाचं कर्ज काढा, पण तारा रेरी ही भांड्या कुंड्यासहित मांडवा खालून जाऊन द्या, डोक्याला ताण करू नका, ही ध्यानात ठेवा. एवढं ह्या घटनेतून तुम्ही घेतलं ना तरी लय झालं महाराज. कारण काळ बदलतोय, काळानुरूप जो बदलत नाही त्याचं वाटलं होतं. नोकियाची कंपनी माहिती आहे तुम्हाला, टॉपचा ब्रँड होता, काळानुरूप तो बदलला नाही. अख्खं मार्केट चायनाने घेतलं त्यांचं. हा आजही नोकिया मार्केटला आहे, चायनाच कचून खपवतो का? काळाची पावलं ओळखायची का, नाही तर नोकिया काल बी ग्रेट होता आणि आज बी ग्रेट आहे. नोकियाच्या मोबाईलचा गोठाडाच होत नाही बोला, प्रोसेसरच तसा आहे. पण काय करतात लोक, चायना ॲटम ओके असंही काळानुरूप बदललं ना, बदलायला शिका. आणि काळानुरूप आपलं कुटुंब वाचवायच्यातून अशा प्रकारच्या घटनातून हमेशा चौकस राहा, डोळस राहा. तुम्ही जर तेवढे सावध राहिलं ना, तुमच्या केसालासुद्धा खा लागणार नाही, याची शाश्वती मी देतो तुम्हाला. रामकृष्ण हरी माऊली.